नमस्कार मंडळी, मी राहुल पाटील सांगली. हवामान साक्षरता या लोकचळवळीमध्ये आपलं स्वागत आहे. आज 14 एप्रिल दुपारचे 3 वाजून 33 मिनिटं झालेले आहेत. तर आज संध्याकाळचं सुद्धा अवकाळी पावसाची शक्यता आहे. आपण जर ताजी सॅटेलाईट इमेज पाहिली तर या सॅटेलाईट फोटोमध्ये आपल्याला दिसून येईल की साधारणतः मराठवाड्याचा काही भाग, उस्मानाबादच्या आसपास अशा पद्धतीने हे ढग आलेले आहेत. हे स्थानिक ढग निर्माण होत आहेत. आपण जर या जी सुरुवात जर केली तर यातील आपण जर पाहिलं, पश्चिम महाराष्ट्रापासून आपण सुरुवात करू. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे जिल्ह्यातील बहुतांश तालुके हे ढगाळलेले आहेत. सातारा जिल्हासुद्धा बहुतांश तालुके ढगाळलेले आहेत. त्याबरोबर आपण जर सांगली जिल्हा पाहिला तर सांगलीमधील शिराळा, वाळवा हे दोन जिल्हे सोडून उर्वरित बाकीचे जत, कवठेमहांकाळ, खानापूर, आटपाडी, तासगाव, मिरज सर्व जवळजवळ जिल्हे ढगाळलेले आहेत. सोलापूर जिल्हासुद्धा बहुतांश ठिकाणी ढगाळलेलं वातावरण आहे. त्याबरोबर आपण जर मराठवाड्यामध्ये पाहिलं तर मराठवाड्यामध्ये अहमदनगर असेल, औरंगाबाद असेल, जालना असेल, परभणी, हिंगोली, लातूर, बीड हे सर्व ढगाळलेलं वातावरण झालेलं आहे. त्यातल्या त्यात आपण जर उस्मानाबाद पाहिलं, उस्मानाबाद जिल्हा जास्त ढगाळलेलं वातावरण आहे. त्याबरोबर नांदेड जिल्हासुद्धा हलक्या पद्धतीनं ढगाळ वातावरण आहे. उस्मानाबादविषयी जर सांगायचं झालं तर उस्मानाबादमध्ये आज गारपिटीची शक्यता आहे. त्याबरोबर नगरचा काही जो दक्षिण भाग आहे या ठिकाणी सुद्धा गारपिटीची शक्यता आहे. त्याबरोबर उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरात स्वरूपाचा पाऊस प्रत्येक प्रत्येक तालुक्यामध्ये होऊ शकतो. सध्या वातावरण तर जास्त ढगाळलेलं वातावरण आहे. तर अशा पद्धतीनं हे एकंदरीत मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राविषयी होतं. तर उत्तर महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण आहे. आज पश्चिम नाशिक, मध्य नाशिक आणि पूर्व नाशिकमधला काही भाग अशा पद्धतीने ढगाळ वातावरण आहे. नंदुरबार, धुळे, जळगावमधील नंदुरबारचा काही भाग आणि धुळ्याचा काही भाग ढगाळलेलं वातावरण आहे. सध्या तरी जळगाव जिल्हा निरभ्र आहे. थोड्या वेळानं तोही ढगाळ होऊ शकतो. तर अशाबरोबर विदर्भातील जे बुलढाणा, अकोला, वाशिम हे तिन्ही जिल्हे आहेत वऱ्हाडमधील, तर या वऱ्हाडमधील तीन जिल्ह्यामध्ये सुद्धा सध्या हलकंसं ढगाळ वातावरण आहे. पावसाची जास्त शक्यता इथं नाही आहे, पण नंतर दुपारनंतर संध्याकाळनंतर 6-7 नंतर परत या ठिकाणी ढग दाटून हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. त्याबरोबर आपण अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ हे जिल्हे जर पाहिले तर यातील वर्धा असेल, नागपूर असेल, यवतमाळ असेल, त्याबरोबर चंद्रपूर जिल्हा असेल, भंडारा, गोंदिया असेल, यासुद्धा ढगाळ वातावरण झालेलं आहे. थोडंफार चंद्रपूर जिल्ह्यामध्ये थोडंफार जास्त मध्यम ते जोरदार स्वरूपात पावसाची शक्यता आहे. त्याबरोबर काही ठिकाणी तिथं गारपिटीची शक्यताही सुद्धा आहे. तर अशा पद्धतीने विदर्भाचा हा भाग होता. कोकणामध्ये आज थोडंफार ढगाळ, आपण सकाळी सांगितल्याप्रमाणे कोकणामध्ये ढगाळ वातावरण झालेलं आहे. मुंबईचा काही भाग असेल, ठाणे, पालघर असेल, अशा पद्धतीने ढगाळ वातावरण आहे. रत्नागिरीसुद्धा काल पाऊस झाला होता, आजसुद्धा या ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. तर अशा पद्धतीने कोकणपट्टीसुद्धा थोडंफार ढगाळ वातावरण होत आहे.
हे स्थानिक जे ढग तयार होत आहेत ते स्थानिक ढग या गोष्टीमुळे तयार होत आहेत. आपण जर पाहू शकत असाल तर महाराष्ट्रावरती वरून आलेलं मुबलक प्रमाणामध्ये बाष्प उपलब्ध आहे. हे वरून आलेल्या तुलनेनं थंड बाष्प असल्यामुळे यातून अवकाळी पावसाची आणि काही ठिकाणी गारपिटीची शक्यता संभवते. तर अशा पद्धतीनं हे एकंदरीत परिस्थिती आहे. आपण हे जे हवामान साक्षरता लोकचळवळीचे अनुयायी आहात, एक प्रकारचे समर्थक आहात की अशा पद्धतीनं हवामान अंदाज दिले गेले पाहिजेत किंवा हवामान अंदाजा हवामानाविषयी सखोल मार्गदर्शन केलं गेलं पाहिजे. ही गोष्ट घडते तर ह्या गोष्टीला हे कारणीभूत आहे. त्याची कारणंसकट व्यवस्थित सांगितली पाहिजेत. ह्या जे लोकांना पटतं आहे त्या लोकांनी इथले आलेले व्हिडिओ सर्वांना पुढे पाठवावेत. त्याबरोबर इथे जे सबस्क्रायबर आहेत त्यांनी आठवणीनं घंटाकार चित्र ऑन करून ठेवावं. मी वरचीवर सांगत असतो घंटाकार चित्र ऑन करून ठेवण्यासाठी, तर कृपया ही एक खूप मोठी महत्त्वाची गोष्ट आहे हे समजून आपण हे ऑन करून ठेवावं ही विनंती. तर पुढील टप्प्यामध्ये आपण वाऱ्याचा विचार करणार आहोत. वाऱ्या सकाळपेक्षा थोडंफार वाऱ्याची एकंदरीत पद्धती बदललेली आहे. जे बंगालच्या उपसागरावरून येणारे बाष्पयुक्त वारे आहेत ते सह्याद्री पर्वतरांगापर्यंत थटत आहेत आणि अरबी समुद्रावरून येणारे बाष्पयुक्त वारे हे सह्याद्री पर्वतरांगाच्या आसपास थटत आहेत. अशा पद्धतीने एक रेषा तयार झाली या ठिकाणी. आणि आपण जर जमिनीपासून 1.5 किलोमीटर उंचीवरती पाहिलं तर वेगवेगळ्या हवेचे झोत आहेत. हे एक वाऱ्याची चक्राकार स्थिती आहे आणि ही एक वाऱ्याची चक्राकार स्थिती आहे. दोन्हीचा दिशा जी आहे ती घड्याळाच्या अनुरूप असल्यामुळे एकमेकाला सटून या ठिकाणी एक कॉन्फ्लिक्ट झोन, एक वेगळ्या प्रकारचा धडक होत देऊन या ठिकाणी एक झोन तयार होतोय आणि हा क्षेत्रामध्ये दोन्ही बाष्प मिक्स झाल्यामुळे इथं स्थानिक ढग निर्माण होऊन अवकाळी पावसासाठी निमंत्रण मिळत आहे. तर अशा पद्धतीनं हे एकंदरीत पावसाची परिस्थिती आहे. आता ही दुपारची परिस्थिती आहे, संध्याकाळी परिस्थिती थोडंफार जास्त बदलू शकते. अशा पद्धतीनं हे ढग मोठे होतात आणि एकसंघ होऊन परत मग मेघ गर्जनेसह सोसाट्याच्या वाऱ्यासह वीज चमकून मोठा पाऊस चालू होतो. तर अशा पद्धतीने हे आहे. आजही सुद्धा महाराष्ट्रामध्ये अवकाळी पावसाची दाट शक्यता आहे, काही काही ठिकाणी गारपिटीची शक्यता आहे. तर हे पाहून आपण घ्यावं. गरज लागल्यास संध्याकाळी परत व्हिडिओ प्रसारित करण्यात येईल. संध्याकाळी 7-8 नंतर एक परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी एक व्हिडिओ प्रसारित करण्याचा मानस आहे, तर आपण त्यावेळी तोही पाहावा हे विनंती. धन्यवाद.